सगळ्यांना विनम्र अभिवादन करून मी माझी कविता सादर करते. सांगते मी तुम्हाला स्त्री जन्माची कहाणी, सांगते मी तुम्हाला स्त्री जन्माची कहाणी, माझीही ओळख करून देते मी मोहिनी, माझीही ओळख करून देते मी मोहिनी. सारे काही ती मनापासून करते, तरी सारे जग तिलाच नावे ठेवते. सारे काही ती मनापासून करते, तरी सारे जग तिलाच नावे ठेवते. जपावं आपणही तिला, जपावं आपणही तिला, एवढीच अपेक्षा ती तुमच्याकडून करते. जपावं आपणही तिला, एवढीच अपेक्षा ती तुमच्याकडून ठेवते. सांगा बरं मग कुठं ती चुकते? एवढीच अपेक्षा ती तुमच्याकडून करते, सांगा मग ती कुठे चुकते? लॉचा अभ्यास करते, लॉचा ती अभ्यास करते, खूप शिकून आई बहिणींना न्याय मिळवून देते, खूप शिकून ती आई बहिणींना न्याय मिळवून देते. तिच्या अस्तित्वासाठी मात्र तिला मुकावे लागते, तिच्या अस्तित्वासाठी मात्र तिला मुकावे लागते. सांगा मग ती कुठं चुकते? तिच्या अस्तित्वासाठी मात्र तिला मुकावे लागते, सांगा मग ती कुठे चुकते? आरोग्य जपण्यासाठी डॉक्टर होते, शरीराच्या रोगापेक्षा मनाला दिलासा ती देते. सगळ्यांच्या काळजीत स्वतःचे आरोग्य मात्र विसरते, सांगा मग ती कुठं चुकते? सगळ्यांच्या काळजीत स्वतःचे आरोग्य मात्र ती विसरते, सांगा मग ती कुठं चुकते? पदवीधर होऊन शिक्षिका होते, समाजातील मुलांना अट्टहासाने घडवते. मुलांची आई तर कधी ताई तिला व्हावं लागते, तरीही तिलाच जग नावं ठेवते. सांगा मग ती कुठं चुकते? पती सीमेवर उभे असतात, तिचे पती सीमेवर उभे असतात, ती घर धैर्याने सांभाळते. तो लढतो तिथं सीमेवर, जीव मुठीत घेऊन ही जगते. तो लढत असतो तिथे सीमेवर, ही जीव मुठीत घेऊन इथं जगत असते. परिस्थिती देशासाठी तिला त्याग करायला लावते, परिस्थिती देशासाठी तिला त्याग करायला लावते. सांगा मग ती कुठं चुकते? दिवसाची सुरुवात तिची पहाटे होते, दिवसाची सुरुवात तिची पहाटे होते. सगळी कामं ती प्रेमाने करते, घर कुटुंब संसार नाती ती मायेने जोडून ठेवते. लक्ष्मी होऊन कायम अन्नपूर्णा ही तीच बनते. चोवीस तास ती घरातली विनापगारी असते, बरं का, चोवीस तास ती विनापगारी घरामध्ये ती असते. फक्त गृहिणी म्हणून तिची ओळख मात्र तेवढीच असते, फक्त गृहिणी म्हणून ओळख मात्र तिची तेवढीच असते. लेक लाडकी असते माहेरी, आईबाबांची लेक लाडकी असते माहेरी, तरी सून म्हणून सासरी सगळं काही करते, तरी ती सून म्हणून सगळं काही करते. तरीही तुम्ही तिला फक्त एवढंच ऐकवले जाते, तरी तुम्ही तिला एवढंच ऐकवले जाते. मग सांगा मला आता ती कुठं चुकते? सांगा मला आता ती कुठं चुकते?